शुभ सकाळ मंडळी, मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव Odh Kokanachi. तर मंडळी, आजचा आपला व्हिडिओ असणार आहे गणेश आगमनाचा. तर मंडळी, हीच ती आपण वाट बघत असतो या क्षणाची, म्हणजे आतुरतेने वाट बघत असतो, तर क्षण आज आलेला आहे. तर मंडळी, आज आपण गणेशाचं आगमन कशा प्रकारे आम्ही आमच्या इकडे गावी कर केलं जातं त्याची आज छोटीशी व्हिडिओ मी तुमच्या समोर सादर करीत आहे.
असे व्हिडिओ बघायचे असतील
तर चला मंडळी, आपण निघूया गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणायला. तर चला मंडळी, तुम्हाला दाखवतो वाट कशी आहे, आम्ही कुठल्या वाटेने जातोय.
पहिले सगळ्यांनी पैसे काढून ना काय
तर चला, हे बघा, ही मंडळी वाट आहे आणि बाजूलाच आमची नदी आहे. चला जाऊया आपण हळूहळू. तर आम्ही मंडळी दरवर्षीप्रमाणे आम्ही याच वाटेने म्हणजे नदीतून जातो गणपती आणायला. नदी आम्हाला पली नदीच्या पलीकडे आमचा कारखाना आहे गणपतीचा. हे बघा, असे नदी पार करून आम्हाला पलीकडे जावं लागतं गणपती बाप्पाची मूर्ती आणायला. तर चला हळूहळू जाऊया. या अशाप्रमाणे यावं लागतं आम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती आणताना. मंडळी, आपण आता पोहोचलेलो आहोत जिकडे आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती आपण दरवर्षी जिकडनं घेत आणतो त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. गणपती बाप्पा! चला.
आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
अरे गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
अरे गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
अरे गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
ए मोरया रे बाप्पा मोरया रे.
रे बाप्पा मोरया रे.
अरे मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया.
तर मंडळी, गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि थोड्याच वेळात पूजा देखील करण्यात येईल. तर मी तुम्हाला पूजा कशी केली जाते हेही सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू.
मोरया मंगलमूर्ती, सुख करता
करता वार्ता विघ्नाची, नवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव मंगलमूर्ती, माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पहारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, तीन पोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणिवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सजना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. विठ्ठले माझे माऊली रे, हे यो विठ्ठले माझे माऊली रे. आलिया गेलीला हाती दारी निरोप, आलिया गेलीला हाती दारी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माय बाप माझा. हे यो विठ्ठले माझे माऊली रे, हे यो विठ्ठले माझे माऊली रे. पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी माझा ओ माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली रे, हे यो विठ्ठले माझे माऊली रे. माझे राज आम्हा नित्य दीपवाळी, विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाळी. विष्णुदास रामा, विष्णुदास रामा दिव्य ओ दिव्य भावे वाळे. यो विठ्ठले माझे माऊली रे, हे यो विठ्ठले माझे माऊली रे. असो नसो भाव आम्हा तुझे आशाया, असो नसो भाव आम्हा तुझे आशाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा गणपती राया गणपती राया ये यो विठ्ठले माझे माऊली रे, ये यो विठ्ठले माझे माऊली रे. निरावरी कर निरावरी कर ठेवणे ओ देवा वाट मी पाहे, यो विठ्ठले माझे माऊली रे, यो विठ्ठले माझे माऊली रे.
सदा सर्वदा योग तुझा गणावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणीची आता. जय जय रघुवीर समर्थ. काय गणपती बाप्पा.
घेतलं मी तिकडे ते.
हे पण घ्यायचं ना, उडाला उडाला.
तर जसं मंडळी आपण गणपतीच्या आतुरतेची वाटच बघत असतो, तसंच गणपती गणपती देखील या मोदकाची वाट बघत असतो. बघा, ही बघा मोदकांची तयारी होते. मम्मी काय करतेस? तर पहिला काय केलंस?
पहिलं पीठ भिजून घेतलं.
आणि
हा चव तयार, नारळ किसून घेतला, त्याच्यानंतर गूळ टाकून चव तयार करून घेतला.
हा
आणि मग ते एकत्र करून आता पीठ भिजून मोदक करायचे.
किती मोदक दाखवणार आहेस?
एकवीस.
एकवीस मोदक.
हम्म.
बघूया कळ्या कशा पडते. हा हे बघा, हे बघा मस्त. परत एकदा आपण पहिला असून बघूया कशी करतात. परत एकदा दाखव मम्मी.
चिकटत असेल तर तूप लावू ना.
टाकून काय तुझंच ठेवू काय?
हा ठेव.
बोल ना, बोल. पहिला अशी पा काय काय पिठाची एक लादी करून घ्यायची, नंतर त्याच्यात
लाती करून घ्यायची, चोवून भरायचं, चोवून भरायचं नारळाचं, आणि मग अशा कळा करून मोदक करायचे.
चोथ हा चून हा आणि हे बघा मंडळी दाखव, मस्त मोदक तयार. नंतर आता उकडवायला लावणार, त्याच्यानंतर मग आपण खाऊया.
दहा पंधरा पंधरा मिनिट.
किती मिनिटं? पंधरा मिनिटं ठेवायची ना. जशी मम्मी वरती मोदक बनवते तशी काकी पण माझ्या इथे मोदक बनवते. बघूया कशी बनवते हिची मोदक बनवायची स्टाईल बघूया कशी आहे. बघूया पाकळ्या कशा करते. किती पाकळ्या मोजतेस?
तुझं काय बोलत होतो माझे
हा
दहा.
मन तुझं काय बोलत होतो?
दहा.
नाही.
पूजे झाले नाहीत तेव्हाच जा.
ह्याच्या जमा चाललोय मी.
ते काय खेळणं नाही.
बघा झाला मोदक. चला नंतर ये आपण मोदक खायला. हा काय येतो मंडळी. आता नैवेद्य दाखवून घेऊया. नैवेद्य दाखवून मग आपली नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपण जेवायचं. नैवेद्य दाखवून झालेला आहे. तर मकर कसं वाटतंय मंडळी? रात्री खरं तर चार वाजेपर्यंत आम्ही बसून हे मकर तयार केलेलं आहे.
मंडळी, आता पूजा वगैरे आरती वगैरे सगळी झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच असेल. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कळवा आणि तुमच्या घरी कसं आगमन गणपती बाप्पाचं केलं जातं ते मला नक्कीच कळवा कमेंट करून. तर मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सुद्धा येईल. मंडळी, आपण शेवट आपल्या गणपती बाप्पाचं नाव दे घेऊन करूया. गणपती बाप्पा मोरया.